नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसांपूर्वी ए I C P आयची जून महिन्याची आकडेवारी समोर आलेली असून जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीमधील आकडेवारी ही समोर आली आहे. या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार चोवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार आहे असं स्पष्ट झालेले आहे. गेल्या दोन वर्षामध्ये पहिल्यांदाच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एवढ्या कमीने वाढणार आहे. सध्या सरकारी नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता हा पन्नास टक्के दराने मिळत आहे. मात्र यामध्ये आता तीन टक्क्यांची वाढ होणार असून तो महागाई भत्ता आता त्रेपन्न टक्के होणार आहे. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार असून याबाबतचा निर्णय ऑक्टोबर महिन्यापर्यंत होणे अपेक्षित आहे. दुसरीकडे आता कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार नसल्याची भूमिका केंद्रातील सरकारने पुन्हा एकदा जाहीर केली. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम अद्याप केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळालेली नाहीये. यामुळे अठरा महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम सदर नोकरदार मंडळीला लवकरात लवकर मिळावी यासाठी सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे. यासाठी केंद्रातील सरकारला विविध संघटनाच्या माध्यमातून अनेकदा निवेदने देण्यात आली आहे. दरम्यान आता या संदर्भात सरकारने आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज सिंग चौधरी यांनी कोरोना काळातील अठरा महिने महागाई भत्ता फरकाची रक्कम दिली जाणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. यामुळे शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा पुन्हा एकदा हिरमोड झालेला आहे. मोदी सरकार आपल्या तिसऱ्या कार्यकाळात कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी पूर्ण करणार असा विश्वास केला व्यक्त केला जात होता. मात्र केंद्रातील सरकारने कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण होणार नसल्याचे स्पष्टपणे संकेतच दिले. यामुळे कर्मचाऱ्यांचा मोठा भ्रमनिरास झालेला असून यामुळे सदर नोकरदार मंडळीत सरकारविरोधात एक प्रकारची नाराजीच पसरलेली आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.